अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल श्री रमेश बोरनारे अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल मोदयने पंधरावी विधानसभा संपन्न झाल्यानंतर आपल्या अभिभाषणाला सुरुवात करत असताना राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचं अभिनंदन केलं आणि पहिल्या अधिवेशनामध्ये सर्व सदस्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या अध्यक्ष महोदय माननीय राज्यपाल महोदयाच्या आधी अभिभाषणामध्ये बासष्ट मुद्द्यांचा त्या ठिकाणी समावेश केला मी सर्व मुद्द्यावरती त्या ठिकाणी चर्चा करणार नाही परंतु अध्यक्ष महोदय राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये काही ज्या मुद्द्यांचा त्या ठिकाणी समावेश झाला का गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने जे जे चांगले निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कष्टकऱ्यांच्या बाबतीमध्ये युवकांच्या बाबतीमध्ये बैलांचं धोरण राबविण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगले निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि महाराष्ट्रामध्ये तमाम जनतेने महायुती सरकारचं बहुमत त्या ठिकाणी दिलं आणि म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी चर्चा करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी सांगेल का यामध्ये सन्मानिय राज्यपाल महोदयांचं मी या ठिकाणी मुद्दाम अभिनंदन करील सरकार जे काही महापुरुष आहे त्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये मग त्या ठिकाणी राजमाता जिजो असेल छत्रपती शिवाजी महाराज असेल भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर असेल महात्मा ज्योतिबा फुले असेल लोकशाही राण्णाभाऊ साठे असतील पुण्यश्लोक कायद्याबाई होळकर असतील यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे सरकार त्या ठिकाणी काम करत अध्यक्ष हो महोदय मी, मी या बाबतीमध्ये प्रामुख्याने हे चौथा चौथे जे महिला धोरण या ठिकाणी जाहीर केलं त्याचं स्वागत करत असताना महिलेने फक्त चूल आणि मूल एवढाच विचार त्या ठिकाणी न करता शासनाने अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी महिला धोरण आणलं त्यामध्ये प्रामुख्याने मी या ठिकाणी एकाच गोष्टीचा प्रामुख्याने या ठिकाणी सांगणार आहे का लाडकी बहिणी योजना या महाराष्ट्रामध्ये इतकी गाजली की या लाडक्या बहिणीने खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार प्रामुख्याने त्या ठिकाणी आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावला परंतु अध्यक्ष महोदय का समोरचे जे विरोधक हे त्या विरोधकाने सावत्र भावाची वागणूक त्या लाडक्या बहिणीना त्या ठिकाणी दिले विरोधक कोर्टामध्ये गेले आणि विरोधकांनी सांगितलं काही जे शासनाच्या तिजोरीमध्ये त्या ठिकाणी पैसे जमा होता या पैशाचा दुरुपयोग होता कामा नाही परंतु त्या ठिकाणी कोर्टाने अत्यंत चांगला निर्णय दिला आणि निर्णय दिल्यानंतर विधानसभा लागली आणि या विधानसभेच्या त्या ठिकाणी फायदा घ्यावा म्हणून विरोधकांनी ठिकाणी बोर्ड लावले का आमच्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी दीड हजार रुपयामध्ये काही होणार नाही तीन हजार रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे आणि म्हणून मी मुख्यमंत्री मोदयाना या ठिकाणी विनंती करणार आहे का आपण त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर त्या ठिकाणी दीड हजार रुपयाच्या ऐवजी दोन हजार शंभर रुपये देऊ असं जाहीर केलं निश्चित आपण दोन हजार शंभर रुपये आमच्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी द्यावं या ठिकाणी प्रामुख्याने मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रामुख्याने रोजगारांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल आणि या महायुती सरकारचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करील का जवळजवळ युवकांना युवा, युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून एक लाख पन्नास हजार प्रशिक्षण देण्याची आपण घोषणा केली मी सर्व युवकांच्या वतीने मुद्दा विनंती करणार आहे का आतापर्यंत जवळजवळ एक लाख एकोणावीस हजार सातशे युवकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी युवा प्रशिक्षणाचा सहभाग नोंदवण्याचं काम त्या ठिकाणी झालं अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल का या महायुती सरकारचं मी अभिनंदन करील का मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं अध्यक्ष महोदय माझा शेतकरी हवालदिल झाला होता का शेतकऱ्याला त्या ठिकाणी रात्री पाणी भरायला जावं लागत होत परंतु या सरकारने सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी पुढे आणला आणि आता निश्चित आमच्या सर्व शेतकऱ्याला खात्री झाली का आम्हाला दिवसा त्या ठिकाणी सौर ऊर्जाच्या आधारे आम्हाला शेतीमध्ये पंप चालू करता येईल पाणी भरता येईल प्रामुख्याने ही सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांसाठी तीनची ची मोटर असू द्या पाचची ची मोटर असू द्या साडेसातची मोटर असू द्या या तिन्ही आश्वशक्तीच्या मोठीसाठी आपण बळीराजा त्या या माध्यमातून मोफत वीज देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं मी आपलं खऱ्या अर्थाने अभिनंदन करीन अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांसाठी पोखरा नावाची योजना नानाजी देशमुख कृषी संजीवना टप्पा क्रमांक दोन सुरू करण्याचं महायुती सरकारने त्या ठिकाणी मा जाहीर केलं माध्यमातून विनंती आपण लवकरात लवकर हे पोखरा योजना त्या ठिकाणी सुरू करावी आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्या शेतीच्या बाबतीमध्ये चांगला हातभार लावण्याचं त्या ठिकाणी काम करावं परंतु या पोखरा योजनेमध्ये अध्यक्ष हो महोदय मी आपल्या माध्यमातून मुद्दाम दोन गोष्टीवरती लक्ष वेधणार आहे कांदा चाळ असेल शेततळे असेल याचा समावेश या टप्पा क्रमांक दोन मध्ये घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे आणून त्याचा विचार प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण करावा असे आपल्या वतीने त्या ठिकाणी शासनाला विनंती करतोय अध्यक्ष महोदय तीनची मोटार मोफत झाली पाचची मोटार मोफत झाली साडेसातची मोटार सुद्धा मोफत त्या ठिकाणी झाली परंतु अध्यक्ष महोदय मोदय येमआरच्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विहिरी खोदून ठेवलेला आहे परंतु आज कोटेशन काढणं बंद झालेलं आहे आणि मग अध्यक्ष मोदय आपल्या वतीने आपल्या मार्फत विनंती करील आमच्या शेतकऱ्यांचं कोटेशन हो त्या ठिकाणी सुरू करावं या आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे अध्यक्ष मोदय शासनाने अत्यंत चांगला एक निर्णय घेतला का नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी सुरू करण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला मी मुद्दा मी ठिकाणी सांगेल अध्यक्ष महोदय माझा वैजापूर विधानसभा मतदारसंघ हा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि गोदावरी खोरे जर म्हटलं तर तुटीचा खोरा म्हणून त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि या खो खोऱ्यामध्ये माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी मुकणे भाव भाऊले आणि वाकी हे चार धरण नाशिकमध्ये त्या ठिकाणी बांधले आणि या चार धरणावरती जवळजवळ साडे टीएमसी पाणी अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी आरक्षण केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे आपल्या मार्फत टी टीएमसी पाणी मराठवाड्याचा हक्काचं पाणी आणि जर नदी जोड जर झाला आणि या सा प्रकल्पांच्या अंतर्गत मुकळे धरणारा जर पाणी जर नदी जोड प्रकल्पाचं जर आलं तर आमच्या हक्काचं साडे टीएमसी पाणी माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्याला त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपल्या वतीने विनंती करणारे हो का नदी जोड प्रकल्पाला त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करावी आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष ये मोदय का वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एमआरएस खूप मोठ गाजलं एमआरएस ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलं आज जर पंचायत समितीच्या अंतर्गत जर गेलो तर पंचवीस हजार काम त्या ठिकाणी मंजूर झालेले परंतु काल अचानक त्या ठिकाणी एक नियम त्या ठिकाणी आला केंद्र सरकारच्या वतीने का एमआरए्या कामाला ज्या ज्या ठिकाणी वर्क ऑर्डर झाल्या आणि मस्टर निघाले नाही ते काम त्या ठिकाणी बंद करावे आणि म्हणून आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करणार आहे माननीय उपमुख्यमंत्री मोदय साहेब या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब आहे का एमआर काम लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावं एवढी या करा ठिकाणी मी विनंती करणारे आणि अध्यक्ष मोदय शेवटचा विषय असा आहे का आज कांद्याच्या शेतकऱ्यांची खूप मोठी हाल चालू आहे लोकसभेपूर्वी कांद्यावरती चाळीस टक्के अध्यक्ष महोदय एकच मिनिट घेतो कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क होत लोकसभेनंतर चाळीस टक्क्याच्या ऐवजी वीस टक्के करण्यात आलं परंतु अध्यक्ष महोदय मी विनंती करील का बाकीच्या देशामध्ये निर्यात शुल्क कांद्याचं शून्य त्या ठिकाणी झालं आणि म्हणून जर आपण आपल्या केंद्र सरकारला जर विनंती केली आणि या कांद्याचं यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानम् सृजाम्यहम्